नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज आपण बघणार आहोत मस्त मसालेदार, चविष्ट आणि अगदी स्वादिष्ट असा dum aaloo घरच्या घरी कसा बनवायचा. एकदम परफेक्ट हॉटेल स्टाईल अशी ही भाजी तयार होते. एक सिक्रेट रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने घरातील उपलब्ध साहित्यात आपण ही रेसिपी करत आहोत. फक्त व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल किंवा अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडणारच आहे तर एक लाईक नक्की करा. चला तर मग आजच्या स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूया. dum aaloo बनवण्यासाठी इथं मी अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत. अशा पद्धतीचे हे छोटे छोटे बटाटे बाजारात मिळतात जे आपण दम आलूसाठी वापरतो. छान एकसारख्या आकाराचे असे हे छोटे गोल गरगरीत बटाटे असतात. आपण याला बेबी पोटॅटो देखील म्हणतो. स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे सगळे बटाटे मी कुकरमध्ये घालून घेत आहे. आता यामध्ये आपल्याला एक ग्लासभर पाणी ओतायचं आहे. थोडंसं मीठ घालूया. आता झाकण लावून मध्यम आचेवर कुकरला याची आपल्याला फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, कुकरला याची फक्त आपल्याला एकच शिट्टी करायची आहे. कुकरची एक शिट्टी होऊन कुकर संपूर्ण थंड झालाय. झाकण काढून बघूया. तर इथं बघू शकता बटाटे व्यवस्थित शिजलेले आहेत. आपल्याला खूप शिजवायचे नाही आहेत बटाटे. बटाटा व्यवस्थित एका शिट्टीमध्ये हा बटाटा 80% कुक होतो. तर बघू शकता अशा पद्धतीनं छान असा बटाटा शिजलाय. आता या सगळ्या बटाट्यांच्या साली काढून घ्यायच्या. सालही अशा पद्धतीनं व्यवस्थित निघाली जाते. तर मी आता सगळ्या बटाट्यांच्या फटाफट साली काढून घेते. सगळ्या बटाट्यांच्या साली काढून झालेल्या आहेत. आता हे बटाटे आपल्याला अशा पद्धतीनं काठी चमच्याने याला टोचे करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं बटाट्याला टोचे केल्यामुळे काय होतं की आपण जो मसाला बनवणार आहोत तो मसाला व्यवस्थित आतपर्यंत बटाट्यामध्ये मुरतो आणि चव खूप छान येते. त्यामुळे प्रत्येक बटाट्याला अशा पद्धतीनं टोचे मारून घ्यायचे आहेत. तुम्ही सुरीने जरी अशा पद्धतीनं छोटे छोटे टोचे मारले तरीसुद्धा चालतील. तर इथं मी संपूर्ण बटाट्याला अशाच पद्धतीने टोचे मारून घेत आहे. तर इथे सगळे बटाटे टोचे मारून झालेले आहेत. गॅसवर कढईमध्ये तेलही गरम करण्यासाठी ठेवले. तेल चांगलं गरम झाले की सगळे बटाटे आपल्याला या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. मस्त मध्यम आचेवर हे सगळे बटाटे एकसारखं हलवत छान आपल्याला हलक्याशा गोल्डन रंगावर फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकता बटाटे चांगले फ्राय होत आलेले आहेत. याचा रंगही चेंज झालेला आहे, हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. बटाटे फ्राय झालेत, आता काढून घेऊया. तर इथं बघू शकता मस्त एकसारख्या रंगावर सगळे बटाटे फ्राय करून घेतलेत. आता यासाठी लागणारं छोटंसं वाटण आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं घेतलेल्या आहेत 8 ते 10 लसूण पाकळ्या आहेत, 1 इंच आलं आहे, 1 चमचा बडीसोप, 1 चमचा धने आणि अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे. त्याचबरोबर 2 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. आता हे सगळे मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि झाकण लावून मिक्सरला हे छान बारीक असं वाटून घ्यायचं आहे. जर ते बारीक नाही झालं तर यामध्ये थोडंसं पाणी घालून वाटलं तरीसुद्धा चालेल. तर इथं बघू शकता आपलं वाटण बनवून तयार आहे. मस्त सुगंध येतोय. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे आणि बटाटे फ्राय करण्यासाठी जे आपण तेल घेतलं होतं त्यातलं तेल काढून घ्यायचं आहे आणि फक्त 2 पळ्या इतकंच तेल आपल्याला या कढईमध्ये ठेवायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये घालूया 2 सुक्या लाल मिरच्या, 1 तमालपत्र, 2 लवंगा, 2 मिरे, 4 हिरवी वेलची, 1-2 चक्री फुलाचे तुकडे, 1 इंच दालचिनी आणि हे सगळे खडे मसाले आपल्याला हलकेसे एखाद 30 सेकंदासाठी तरी चांगले परतून घ्यायचे आहेत. आता यामध्ये घालूया एक मोठा बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला परतून घेऊया. कांदा परततोय तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये एका मध्यम आकाराच्या टोमॅटोची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं टोमॅटो मी तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेत आहे आणि छान प्युरी बनवून घ्यायची आहे याची. कांदा चांगला गुलाबी रंगावर परतत आलेला आहे. आता यामध्ये आपण घालूया वाटलेलं वाटण. मगाशीचे धने, जिरे, बडीसोप आणि हिरवी मिरची, लसूण, आलं याचं वाटण बनवलं होतं ते यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि चांगलं 2-3 मिनटं हे वाटण आपल्याला तेलावरती मस्त परतून घ्यायचं आहे. खरं तर आपण हे जे वाटण बनवलेलं आहे या वाटणामुळेच आपल्या दम आलूला टेस्ट खूप छान येते. मस्त 2-3 मिनटं वाटण परतून घेऊया. वाटण चांगलं परतून झालंय. आता यामध्ये घालूया टोमॅटो प्युरी. प्युरी घातल्यानंतर पुन्हा 2 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. टोमॅटो प्युरी चांगली परतून झाली आहे. आता यामध्ये सगळे मसाले घालूया. इथं मी 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हळद, 1 चमचाभर किचन किंग मसाला घेतलेला आहे. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर पाव चमचा गरम मसाला वापरला तरीसुद्धा चालेल. हे सगळे मसाले छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. तर इथं बघू शकता मसाले चांगले परतलेत, छान तेलही सुटले. आता यामध्ये घालूया 1 चमचाभर कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे दम आलूला स्वाद खूप छान येतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथं सगळे मसाले चांगले परतून झालेत. आता यामध्ये आपल्याला घालायचे 2 चमचे फ्रेश असं दही. लक्षात ठेवा, दही घालताना ते फ्रेशच हवं, म्हणजे ते आंबट नको. तर इथं मी मस्त मलईदार असं हे दही घालत आहे. दह्याऐवजी 2 चमचे क्रीम यामध्ये घातली, म्हणजे दुधावरची साई जरी तुम्ही यामध्ये घातली तरी सुद्धा चालेल. मस्त मलईदार अशी ही भाजी तयार होते. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
दही घातल्यानंतर चांगलं परतून घेतलंय, मस्त रंग आलाय. आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. मी यामध्ये फक्त एक ग्लासभरच पाणी घालत आहे. लक्षात ठेवा, जास्त पातळही नको आणि अगदी जास्त ड्रायसुद्धा नाही बनवायचं आपल्याला. मस्त मसालेदार असा हा dum aaloo तयार झाला पाहिजे. तर त्यासाठी मी इथं एक ग्लासभर पाणी घातलंय. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता यामध्ये सगळे बटाटे घालून घ्यायचे आहेत फ्राय केलेले. चवीप्रमाणे मीठ घालूया, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि झाकण ठेवून मध्यम आचेवर ही भाजी आपल्याला 5 ते 6 मिनिटं फक्त शिजू द्यायची आहे. झाकण ठेवून 5-6 मिनिटं झाले, मध्ये एकदा मी हलवूनही घेतलेलं आहे आणि पुन्हा झाकण ठेवलंय. तर इथं बघू शकता मस्त असा सुगंध येतोय, रंगही खूप छान आलाय. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथं मस्त चमचमीत असा dum aaloo बनवून तयार आहे. गॅस बंद करायचा आहे. दम आलूचा रंग आणि टेक्स्चर तुम्ही बघू शकता, परफेक्ट हॉटेल स्टाईल असं आलेलं आहे. तर इथं मस्त मसालेदार आणि चमचमीत असा आपला dum aaloo बनवून तयार आहे. हा dum aaloo तुम्ही भात, भाकरी, चपाती, रोटी, नान कशासोबतही खाऊ शकता, अप्रतिम लागतो. अगदी सोपी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, एकदा नक्की ट्राय करा. कुठलाही वेगळे इन्ग्रेडियंट न वापरता घरातीलच उपलब्ध साहित्यात आपण ही बनवलेली आहे. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.